नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवी मुंबई महानगरपालिकेचे गट क ते गट ड या प संवर्गासाठीची सहाशे वीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातली डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले पदे असणार आहेत, याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, परीक्षा कशा प्रकारे घेतली जाणार आहे, याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेच्या गट क ते गट ड संवर्गातल्या जी सरळ सेवा पद्धतीने जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे तर त्याच्या संदर्भातली जाहिरात जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवा पदांसाठीची जी भरती जाहिरात जी आहे तर सहाशे वीस पदांसाठीची जी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासनं तुम्हाला अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती असणार आहे अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर इच्छुक उमेदवार इथं अर्ज करू शकता. तर तिथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन जे आहे तर अर्ज कसा करायचा, अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र कुठले लागणार आहेत, अर्ज कोण करू शकतो याच्या संदर्भातले जे डिटेल हवे असेल तर तरीही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये त्या गोष्टी माहिती होतील. तर सातव्या वेतन आयोगानुसार पदानुसार जे वेतन श्रेणी जी आहे तर ती असणार आहे. तर ह्याच्यामधले पद जे आहेत ते बायोमेडिकल इंजिनियर एक पदासाठीची जागा असेल गटकसाठी, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पस्तीस जागा असतील, कनिष्ठ अभियंता बायोमेट्रिक इंजिनिअरिंग सहा जागा असणार आहेत. बायोमेडिकल इंजिनिअरिंगमध्ये उद्यान अधीक्षकची एक, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारीची एक, वैद्यकीय सामाजिक समाजसेवकसाठीचे पंधरा, डेंटल हायजिनिस्टसाठीचे तीन, स्टाफ नर्स जे आहेत याच्यासाठीचे एकशे एकतीस, डायलिसिसचे तन चार जागा आहेत, सांख्यिकी सहाय्यकसाठीचे तीन आणि ई सी जी तंत्रज्ञाच्या आठ अशा जागा आहेत. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते असणार आहे C S S D A तंत्र जे आहेत सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डेम डिपार्टमेंटच्या पाच जागा आहेत, आहार तज्ज्ञ तंत्रज्ञाचे एक जागा आहे, नेत्रचिकित्सक सहाय्यकची एक, त्यानंतर औषध निर्माता औषध निर्माण अधिकाऱ्याच्या बारा, म त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिलाच्या बारा आहेत, त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यकच्या सहा, पशुधन पर्यवेक्षकच्या दोन, ॲक्झिलरी नर्स मिडवाईफसाठीच्या अडोतीस, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एक्कावन्न, शस्त्रक्रियागृह सहाय्यकसाठीच्या पंधरा, सहाय्यक ग्रंथपालच्या आठ, वायरमनच्या दोन, ध्वनिचालकची एक, उद्यान सहाय्यकच्या चार, लिपिक तंत्र तं टंकलेखकच्या एकशे पस्तीस, लेखालिपिकच्या अठ्ठावन्न, शवविच्छेदन मदतनीसच्या चार, कक्षसेविका आयासाठीच्या अठ्ठावीस आणि कक्षसेवक बा बॉर्ड वार्ड बॉय जे आहेत तर त्यांचे एकोणचाळीस अशा सहाशे वीस पदांसाठीची जाहिरात असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला सुरुवात होणार आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासनं. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. याच्यासाठी जी परीक्षा जी आहे तर तुमची होणार आहे. परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र जे आहे ते उपलब्ध होणार आहे. तर परीक्षेसाठीचा जो दिनांक जो आहे तर ते नवी मुंबई महापालिकेचे संकेतस्थळावर उपलब्ध असेल. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी नऊशे आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रु खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे असेल. परीक्षा शुल्क जे आहे ते नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट देण्यात आली आहे. New Mumbai municipal corporation dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. तर अर्ज करण्यासाठीची ही संपूर्ण डिटेल जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे तर त्याच्यावर टाकून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. नवी मुंबई महानगरपालिकेची सहाशे वीस पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर पदनिहाय जे सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी देण्यात आलेली आहे, वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्या पदानुसार प्रत्येक पदासाठीची जी शैक्षणिक अर्हता आहे ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर पदाचं नाव बघून घ्या, वेतन श्रेणी बघून घ्या आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांसाठीची जी विभागणी करून देण्यात आलेली आहे त्यानुसार तुमच्या कॅटेगरीसाठी जा असणाऱ्या जागांची संख्या बघून घ्या. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये मग तुम्ही बघू शकता, महिला असाल, माजी सैनिक, अंशकालीन असाल, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग असे. त्यासोबतच कॅटेगरी वाईज जे बघायला गेलं तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमा प्र आहे, इतर मागास वर्ग आहे, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे, खुल्या प्रवर्ग आहे, अशा विविध पदांसाठीची जी जागा आहे तर त्या देण्यात आलेल्या आहेत. तर ते व्यवस्थित तुम्हाला बघायचे आहेत. कॅटेगरी वाईज जागांची विभागणी, त्याच्यासोबतच सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या विभागणी करून देण्यात आलेले, शैक्षणिक अर्हता त्या पदानुसार देण्यात आलेले आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स क्रायटेरिया जर विचारला असेल तर तो देण्यात आलेला आहे. तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. याच्या संदर्भातले तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ही आहे नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार पंचवीससाठीची, त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची नक्कीच माहिती होईल. याच्यामध्ये जर तुम्ही जनरलमधून फॉर्म भरणार असाल, लिपिक टंकलेखक हा जो पा अर्ज आहे, यासोबतच लेखा टंकलेखक लिपिक जे आहे तर त्या पदासाठीचा जे अर्ज आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता पदवी, त्याच्यासोबतच तुम्हाला टायपिंग असणं आवश्यक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम हे अर्ज जे आहेत ते सुटलेले आहेत. दोन हजार पंचवीससाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. वेतन भरपूर जा चांगलं आहे आणि याच्यासाठी जागा पण चांगल्या आहेत, तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. अर्ज करण्यासाठी काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील, काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस आहे, मागास प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस आहे. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही बघू शकता बाकी कॅटेगरीनुसार वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे, ती व्यवस्थित बघायची आहे आणि मगच इथं अर्ज करायचा आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे अर्ज करण्यासाठीची संपूर्ण जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला तिथूनच पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.